Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सध्या महाराष्ट्रभर कंत्राटी सेवक भरती चालू आहे. सफाईच्या कामांमध्ये ठेका पद्धत आणू नये म्हणून नियमित कामगार कायदा एकोणीसशे सत्तर प्रमाणे कलम दहामध्ये अशी तरतूद करण्यात आली आहे की सफाईच्या कामात ठेकेदारी नसावी. कशाही स्वरूपात सफाई कामगार रोजंदारी व बदली सेवक रजा काळात म्हणून घेण्यात यावेत. दैनंदिन सेवेच्या सेवा ज्येष्ठता यादी तयार करण्यात यावी. या पदाची मान्यता घेण्यासाठी शासनाकडे सादर करावे असे निर्देश लाड कमिटी शासनमान्य शिफारस यामध्ये आहे. याकरता आपल्या आस्थापनेत सफाईच्या कामात ठेकेदारी पद्धतीचा हस्तक्षेप करू नये, अन्यथा अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटना व अन्य संघटनेद्वारे सनदशीर मार्गाने आंदोलन करावे लागेल असा इशारा देण्यात आला आहे. गरज भासल्यास आंदोलन करण्यात येईल आणि सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर राहील असे पत्रक संघटनेद्वारे देण्यात आले आहे. या संदर्भात अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस सोलापूर शाखेच्या वतीने जिल्हाधिकारी, नगरपालिका प्रशासनाधिकारी वीणा पवार यांना व सोलापूर मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता संजीव ठाकूर यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी शहराध्यक्ष बाली मंडपू, उपाध्यक्ष व्यंकटेश देवनलू, सचिव श्रीनिवास मंदोलू, जिल्हा उपाध्यक्ष दशरथ अडाकुल, कुमार सांगे, अमित वाघमारे, ॲडव्होकेट पाटोळे, देविदास मुनगानोलू, हसन शेख उपस्थित होते.